आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. अभोण्यात जीवा महाला जयंती उत्साहात साजरी. 18 पगड जाती, ऑपरेशन सिंदूर व स्वातंत्र्य सैनिक कुटुंबियांचा सत्कार. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक आणि शूरवीर जिवाजी महाला यांची 390वी जयंती कळवण तालुक्यातील अभोणा नगरीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आनंदीमाता चौकातून भव्य मिरवणुकीला आमदार राहुल आहेर यांच्या हस्ते रामपताकाच्या शस्त्रास्त्राचे पूजन करून शुभारंभ करण्यात आला. घोडे, पालख्या, ढोल ताशे, संबळच्या गजरात अभोणा, कनाशी, कळवण, सटाणा, देवळा अशा विविध ठिकाणाहून आलेल्या नाभिक समाज बांधवांनी मोठ्या उत्साहात मिरवणुकीत सहभाग नोंदविला. महिला, आबालवृद्ध यांनी शिस्तबद्ध नृत्य आणि सांस्कृतिक सादरीकरणातून जिवाजी महाला जयंती उत्सवास अधिक रंगत भरली. जिवाजी महाला प्रतिष्ठान अभोणा कनाशी यांच्या वतीने आयोजित कार्यक्रमाला विविध पुरस्कारांचे वितरण केले. 18 पगड जातींचे प्रतिनिधी, ऑपरेशन सिंदूरमध्ये योगदान दिलेल्या सैनिकांचे कुटुंब व स्वातंत्र्य सैनिक कुटुंबियांचा सन्मान मानचिन्ह देऊन करण्यात आला. या सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून कळवण सुरगाणा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार उपस्थित होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते चंद्रशेखर जोशी, रमेश शहा, भगवान पाटील, विजय जाधव, दीपक गांगुर्डे, किरण निखाडे, विश्वास मोरे, सुनील गायकवाड, सोमनाथ सोनवणे, राजेंद्र पवार, DM Gaikwad, Sanjay बगे आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमदार नितीन पवार यांनी आपल्या मनोगतात म्हटले की छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या शूरवीर मावळ्यांच्या स्मृती जागविणारा हा अनोखा कार्यक्रम आहे. अशा सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून मुलामुलींना व्यासपीठ उपलब्ध करून त्यांच्या कला आणि गुणांना वाव द्यायला हवा. नाभिक समाजातील गरजू मुलांच्या शिक्षणासाठी नेहमी सहकार्य केले जाईल, असेही आश्वासित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत कोकरे व प्राध्यापक अनिल ठाकरे यांनी केले, तर जीवा महाला प्रतिष्ठानचे अध्यक्ष भरत हिरे, कार्याध्यक्ष चेतन हिरे आणि कमिटी सदस्यांनी उपस्थितांचे आभार मानले. lokshahi18News additional chief संपादक खुशाल देवरे, कळवण.
मी चेतनला थोडी विनंती केली होती, एखादी विद्यार्थिनी वगैरे कोणी बोलेल का? काय कोणी तयार नाही केलं का? कारण की आमच्यापेक्षा विद्यार्थी चांगले बोलतात, बरोबर आहे का? तर पुढच्या वेळेस जरा ती तयारी ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रमी रक्षक जिवाजी महाला यांची आज 390वी जयंती. त्या निमित्ताने आज जो काही कार्यक्रम घेतला, निश्चितच चांगला उपक्रम तुम्ही सर्व कमिटीच्या वतीने घेता. ज्यांचा सत्कार करण्यात आला त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. त्याच्यात मला वाटतं दोघं तिघं मला वाटतं आपले ते सैनिक पण आहेत. माझ्याकडे मंडळी आली होती भेटून की आमचा कार्यक्रम आहे, पण निश्चितच चेतन आणि भरत भाऊ, तुम्ही आता काय करा, पुढच्या वेळेस कार्यक्रम घेत जा. पण माझं असं म्हणणं आहे, तुम्ही समाजातले जे गरीब मुलं मुली असतील, जे शिक्षणात हुशार असतील.
बरं का, 18 पगड जातीतले जे काही मुलं, गरीब मुलं मुली असतील, त्यात काही प्रमाणात मी पण हातभार लावेल, काही चिंता करू नका. पण जे शिक्षणात खरं हुशार आहे की त्यांना खरंच पुढे गरज आहे, तर असे काही मुलं मुली असतील, शक्यतो मुलींकडे जरा जास्त लक्ष द्या, कारण की मुली जरा शिक्षणाकडे जास्त त्यांचा ओढा असतो, असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे बरं का. हां, बरोबर आहे का नाही मुली? तर जरा तुम्ही असे काय असलं तर मला सांगा, काही प्रमाणात जे मला शक्य असेल मी मदत करत जाईल. कारण
व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज आपण या ठिकाणी जिवाजी महाले यांच्या जयंतीनिमित्त आज न भूतो न भविष्यती असा या कार्यक्रमाचे आपण सर्वजण साक्षीदार आहात. या जयंतीला नुसतं ती जयंती साजरी न करता या मागचा जो मोठा उद्देश आहे तो मला वाटतं या संयोजकांचा अतिशय मला भावलेला आहे की 18 पगड जातींचा, जसं शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण करण्यासाठी या 18 पगड जातींच्या सहकार्याने त्यांनी स्वराज्य निर्माण केलं आणि या कार्यक्रमानिमित्त त्यांनी पंचक्रोशीतल्या सर्व समाजातील घटकांना आपल्या कार्यक्रमात सामावून घेतलं आणि हे स्वराज्य जे आपल्या हाती शिवाजी महाराजांनी दिले, या स्वराज्याचं आपण सुराज्य कसं करायचं, मला वाटतं हा नुसता आमचा सन्मान नाही तर ही एक संयोजकांनी आमच्यावर टाकलेली जबाबदारी.